नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत कड्यावरचा गणपती पाहण्यासाठी. तर कड्यावरचा गणपती हा आंजर्ले गावामध्ये आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील आंजर्ले या गावामध्ये कड्यावरचा गणपती आहे. खूप सारे पर्यटक इथे व्हिजिट करतात. तर आपण आज आलो आहे ते पाहण्यासाठी, तर तुम्हालासुद्धा व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता आपण तिथे जवळच आलो आहे आंजर्ले गावामध्ये. तुम्ही इकडे माझ्या पाठीमागे बघू शकता समुद्र. जर दापोलीतून आलात, दापोलीतून तर तुम्हाला अशा प्रकारे इकडे बोर्ड आहे बघा, लाईट हाऊस आहे पुढे, श्री सावनेकरीन मंदिर आहे पुढे आणि कड्यावरील गणपती. तर कड्यावरील गणपतीसाठी अशा प्रकारे इथे हा रस्ता वरती गेलेला आहे. हा इकडून दापोलीतून येतो, हर्णै पाज इकडून आला की इथे आपल्याला टर्न मारायचं आहे. अशा प्रकारे बोर्ड केळशीतून तिकडून हा केळशीतून येणारा रस्ता आहे आणि अशा प्रकारे इथून आपण जाऊ शकतो. तर श्री हरिहरेश्वर व्यास इकडेच आपल्याला पुढे जाता येतं. तर हे मंदिर आहे ना जवळजवळ 600 वर्ष जुनं आहे. तर पहिलं मंदिर आहे ना ते समुद्रकिनारी होतं. तर समुद्राची पातळी वाढली, त्यामुळे ते मंदिर आहे ते पाण्याखाली गेलं आणि आता दुसरं मंदिर नवीनही बांधलेलं आहे वरती. असं म्हटलं जातं की जेव्हा श्री गणेश पृथ्वीवरती अवतरले तेव्हा त्यांनी पहिलं जे पाऊल ठेवलं ते टेकडीवर आणि त्यानंतरला दुसरं पाऊल जे ठेवलं तर ते आता जे ते नवीन मंदिर बांधलेलं आहे तिथे, तर तिथे असं सांगितलं जातं तिकडे दगडावरती तो ठसासुद्धा आहे, तर ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर पेशवाई काळामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि आजचं जे सुबक मंदिर आहे पांढऱ्या शुभ्र दगडाचं जीर्णोद्धार झाला. तर चला जाऊया आणि पाहूया आपण, खूप मजा येणार आहे. तुम्ही म्हणाल की या मंदिराला कड्यावरील गणपती असं का म्हटलं जातं, कारण हे मंदिर आहे ते उंच टेकडीवरती आहे, त्यामुळे कड्यावरील गणपती असं म्हटलं जातं. तर तुम्ही थोडंसं वरती चढून आलात ना की तुम्हाला अशा नारळ पोपळीच्या बागा दिसतील. इकडे बघा पूर्ण असे नारळाची झाडं बागायत दिसते. समुद्रकिनारा बघा, सुंदर असं वातावरण आहे. तर पुढे आलात तर तुम्हाला हे आंजर्ले गाव लागेल. हे आंजर्ले गाव, इकडे आपल्याला वरती जायचं, कड्यावरील गणपती बघा बोर्ड लावला आहे, इकडे वरती जायचं आहे. गावातून रस्ता आल्याच्यानंतरला इकडे आंब्याची मोठी मोठी झाडं आहेत. तर हा रस्ता इकडे खालून आल्याच्यानंतरला आपल्याला इकडे वळायचं आहे. तर बघा अशा प्रकारे इथे आपण कड्यावरचा गणपती मंदिर इथे येऊन पोचलेलो आहोत. तर इथे तुम्हाला आल्यानंतरला सुरुवात बघा अशा प्रकारे इकडे काही भोजनालय हॉटेल्स दिसतील. तर चुलीवरील वडापाव, झुणका भाकर व जेवण तयार करून मिळेल. तर हे बघा असे इकडे हॉटेल्स आहेत. हे बघा अशा प्रकारे पर्यटक येतात. इकडे एकदम हवेशीर अशी बसण्याची सोय, इकडे स्वच्छतागृह आहे आणि बघा अशा प्रकारे हा परिसर आहे. इकडे मंदिर आहे. तर बघा इथे झाडाखाली बसून ना एकदम मस्त वाटते, गार गार हवा आणि शांतता. म्हणजे चिपळूणवरून आले होते.
मग कसं वाटलं?
छान वाटलं, मस्त इथे येऊन.
पण काय तकलीफ आता म्हटलं तुम्ही, रस्ते चांगले नाहीत.
रोड चांगला नाही.
रोड नाहीत ना चांगले, रोड बनले पाहिजे इथे ना.
रोड झाला पाहिजे, रोड झाला तर अजून भारी वाटतं यायला इकडे.
तुम्ही चिपळूणवरून किती तासात आला तिकडे तरी पण?
10 वाजता, 10, 10:30. 3 तास तरी झाले आम्हाला इथे यायला.
अच्छा.
लागले, एवढा वेळ लागला आम्हाला. चालेल, चला.
जा तर सांभाळून.
होय होय, जा.
ते बघा, तिकडे पूजेसाठी लागणारं साहित्य वगैरे तुम्ही तिथे घेऊ शकता. इकडे आल्याच्या नंतरला तुम्ही इकडे शूज काढून ठेवायचे आहेत. आतमध्ये बघा कसं ग्रीनरी बघा, जबरदस्त मेंटेन केलं आहे. गावामध्ये कासवं खूप आहेत, ते पोहत आहेत, खूप सारे आहेत कासव.
याच्या फोटोमधला आपला फोटो येत नाही.
तर इकडे आहे शिव मंदिर. तर बरेचसे लोक आलेले आहेत बाहेरून, मुंबई वगैरे शहरातून आलेले आहेत हे सर्व लोक. तर हे बघा इकडे हे भक्तिधाम आहे, इथे राहण्याची सोय होऊ शकते. तर इथला गणपती आहे ना तो उजव्या सोंडीचा आहे, म्हणजे दुर्मिळ उजव्या सोंडीचा गणपती असं जास्त नाही, तो उजव्या सोंडीचा गणपती आहे. तर इथल्या गणपतीची उंची आहे ती जवळजवळ 5 फूट आहे आणि मूर्तीच्या बाजूला रिद्धी सिद्धी यांच्या 2 मूर्ती आहेत. तर आपल्याला तिथे जवळ जाऊन काय फोटो काढता येत नाही, कारण का ते अलाव नाही आहे. तर अशा प्रकारे हे मंदिर आहे. इकडे मागच्या बाजूला तुम्ही आलात तर जे गणपतीचं पाऊल आहे ते तुम्हाला पाहायला या बाजूला जावं लागतं, बॅक साईडला. तर अशा प्रकारे बघा, पावसातून सुद्धा आलात तर अशा प्रकारे शेड आहे, तर जाता येईल असं व्यवस्थित मस्त आहे. ऊन नाही, ऊन लागत नाही, सावली वाटते कारण शेडमुळे.
तर बघा, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत जिथे गणपतीचं पाऊल आहे तिथे. गणपतीचे पाऊल. तर बघा, अशा प्रकारे हे मंदिर आहे. छोटंसं मंदिर आहे, खूप शांतता आहे. तुम्ही इकडे आलात ना तर या बाजूला तर आंजर्ले हे गाव. अशा प्रकारे बघा नारळ पोपळीच्या बागा. तर तिकडे खाडी क्रॉस करून आपल्याला पुढे हर्णै पाजला जाता येतं. तर अशा प्रकारे कड्यावरील गणपतीचं मंदिर आहे. तुम्ही या इकडून खालून ना वरून येताना तो रस्ता आहे आणि इथून तुम्ही पायरीने उतरून खाली जाऊ शकता. इथे जवळच या रोड आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर असेच आपण कोकणातील जी महत्त्वाची पर्यटन स्थळं आहेत ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्ही कधी आला नसाल तर नक्की या. जवळच हर्णै मार्केट आहे, तिथे जाऊन तुम्ही मासेसुद्धा खरेदी करू शकता. तर खूप असं हे सुंदर असं हे मंदिर मला तर येऊन छान वाटलं. तर नक्की या तुम्ही. तर चला मंडळी, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर असेच भेटत राहणार आहोत आपण कोकणातील अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.